चला तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. मा मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे हे गुरुवार प्रत्येक सुवासीन करतच असते, ज्याला जसं जमेल तसं ते करतात. तर एक पाट घेतलेला आहे, पाटावर पाट स्वच्छ करून घेतला व त्याच्यावर हिर हिरव्या रंगाचा पीस अंथरून घेतला आहे. तुमच्याकडे जो असेल हिरवा, लाल, पिवळा, फक्त काळा आणि अशा स कलरचा घ्यायचा नाही. आणि तो आथरून घेतल्याच्या नंतर तांदळाची आपण त्याच्यावरती रास करून रास करून घेऊया. आणि महालक्ष्मीचे हे गुरुवार तर मनामध्ये फक्त भक्ती पाहिजे, मनामध्ये आपला भाव पाहिजे, काहीतरी म्हणजे आपण देवाचं करतोय, ज्याला जसं जमेल, कुणाला फराळ करून धरायचे असतील, कुणाला फलाहार करून धरायचे असतील, आपण जसं ज्याला जमेल तशी सेवा केली पाहिजे. आणि तर हे गुरुवार धरल्यानंतर प्रसन्न वाटतं आणि ही पूजा वगैरे घरामध्ये पण छान पॉझिटिव्ह येते आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं. चार पाच असे गुरुवार असतात ह्या महिन्यामध्ये. जशी जमेल तशी आपल्याकडे जेवढं साहित्य असेल त्याच्यामध्ये पूजा मांडून घ्यायची. माझ्याकडे देवीचा फोटो आहे आणि अन्नपूर्णा महालक्ष्मी एक छोटी मूर्ती आहे, तर आपण तेच त्याच्यावरती मांडून घेऊयात. देव्हारा आमचा छोटा आहे, देव्हाऱ्यावरती काही भरपूर जागा नाही आहे, देवघरापाशी जागा कमी असल्यामुळे आणि देवघर वरती आहे, त्यामुळे मी अशी पूजा खालीच मांडून घेत आहे. तर हा आहे लक्ष्मीचा फोटो जो मी की स्वच्छ करून घेते आणि आता हा फोटो मी इथे मांडून घेत आहे. इकडे ताटामध्ये फुलं, फळ, केळी, श्रीफळ, नागिनीचे पानं, हळदी कुंकू, लक्ष्मी देवीचे ते कहाणीचं पुस्तक हे आपण ठेवून घेऊया. आणि ही पूजाची मांडणी करून घेतल्यानंतर आणि त्यात हा त्यात एक महत्त्वाचं म्हणजे आंब्याचे ढगळे. चौरंग असेल तर त्याला बांधून घेतात, ज्यांना चौरंगावर पाटावर चौरंग आहे, पण चौरंगावरती कसं सामान हे कलश वगैरे हे सगळं व्यवस्थित बसणार नाही, म्हणून मग मी पाटावरती मांडून घेतली. आणि इकडे खारीक वाटी आणि आपल्याकडे जेवढी फळं असतील, काय पेरू, सीताफळ, ॲपल काय जे असेल, जेवढं असेल, देवी काय म्हणत नाही आहे की तुम्ही खूप काही मला द्या हे हसत, आपल्याकडे जेवढं असेल तेवढं करायचं, मनाला प्रसन्न वाटतं. आणि आपणही असं र नेहमी तर आपलं सुरूच असतं. एवढंच गुरुवार महालक्ष्मीचे तेव आपण जर धरला तर आपल्या घरामध्ये सुद्धा चांगले दिवस आणि चांगली सुरुवात आपण म्हणू की आपण जर कुठलीही गोष्ट मनातून केली ना तर ती नक्कीच पूर्ण होते. म्हणून ही छोटीशी माझी पूजा मी इथे मांडून घेत आहे. तर इकडे पुस्तक आणि ते आता कलश, कलशाला असे कुंकवाचे हे करून घेऊ आपण. आणि मग हे नागिनीचे पानं हे सगळं आपण देवीचं ज्याला जशी जमेल तशी जमेल मनोभावे देवीची सेवा करायची, नक्कीच ती देवीपर्यंत पोहोचेल. आपण कुठलंही कार्य, शुभ कार्य असू दे, देवपूजा, ह्या गोष्टी जर आपण मनातून केल्या तर नक्कीच ते त्या देवापर्यंत पोहोचल्या जातील आणि नक्कीच त्या पोहोचतात. फक्त आपल्या मनामध्ये निर्मळ भावना पाहिजेत आणि आपल्या करण्यामध्ये, देवपूजेमध्ये एक आपल्या उत्सुकता पाहिजे आपल्याला करण्याची. उगा आपण करतोय म्हणून करायचं नाही, तर हे आपल्या मनातून आपण केलं पाहिजे, तरच ते देवापर्यंत पोहोचलं जातं. आणि देवपूजेसाठी फुलं फुलंही खूप महत्त्वाची असतात. त्याच्यामुळे एका म्हणतो ना आपण घरामध्ये फुलं जर असतील तर देवघराची, देवाची अजूनच जास्त शोभा वाढून दिसते. देवा देव्हाराही एकदम खुलून दिसतो आणि देवपूजेमध्ये फुलं खूप महत्त्वाची वाटतात मला. फुलं असतील तर पूजा करायला अजून जास्त उत्साह येतो. देवाला फुलं, अगरबत्ती, धूप, दीप हे जर आपण लावलं तर म्हणजे एक प्रकाश असा घरामध्ये वेगळं वेगळाच हे देतो आपल्याला. आणि आपण देवीची आता पूजा अर्चना करून घेतोय आणि हा माझा माझा मुलगा मध्ये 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 याचं सुरूच असतं, पण जाऊ द्या, मुलंही देवाघरची फुलं असू देत. आणि इकडे मी आता कलशाला पाच बोटे करून घेत आहे आणि मध्ये ओम काढणार आहे आणि त्याच्यामध्ये दुर्वा किंवा पै एखाद एखादं नाणं किंवा मग सुपारी यापैकी आपण कुठलंही टाकू शकतो. अक्षता पाण्यामध्ये थोडंसं तसं नुसतं पाणी खाली ठेवायचं नाही, त्याच्यामध्ये काहीतरी टाक आपण एखादं ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर नागिनीच्या पानं किंवा मग तुम्ही आंब्याची पानं, पाच पानं हे त्या कलशाच्या वरती ठेवून घेऊन नंतर त्याच्यावर श्रीफळ ठेवायचं. मग तुम्हाला फुलं, हळदी कुंकू. आणि हे कलश हा आपल्या म्हणजे आपण जर आपला देवीकडे चेहरा असेल तर आपल्या डाव्या हा डाव्या हाताला आणि देवीच्या उजव्या हाताला हा कलश मांडायचा आहे. तर आपण आता कलश आला परत हा मध्ये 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 करणारच. देवपूजा करायच्या वेळी याचं नेहमी सुरूच असतं, कितीही सांगा त्याला तो ऐकणारच नाही. देवपूजा करताना त्याचा अगरबत्ती हे ते खेळत सुरूच असते. आता मी नागिनीची पानं ठेवून घेत आहे आणि आपण त्याच्यावरती नंतर आता मी त्याच्यात थोडीशी अक्षता टाकलेली आहे, कारण आता आता ते कलश मांडून घ्यायचा आहे देवीसमोर. ज्याला जसं जमेल तशी सेवा करा. देवी म्हणत नाही आहे मला हेच पाहिजे, हेच हेच दिलं पाहिजे. तुम्हाला जसं जमेल मनोभावाने, तुमच्याकडे जेवढं साहित्य असेल, कोणाकडे फोटो असेल, कोणाकडे नसेल, कोणाकडे मूर्ती असेल तरीही चालेल. महालक्ष्मी देवीची पूजा मनाभावाने श्रद्धेने तुम्ही करून पहा. नक्कीच देवी तुम्हाला चांगलं फळ, चांगलं यश आणि तुमच्या घरामध्ये ऐश्वर, धनसंपत्ती हे घेऊन येईल. महालक्ष्मीचे हे व्रत केल्याने संकट, दारिद्र्य दूर होतं आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर अशा प्रकारे हे देवीचं व्रत आहे. ज्यांची देवीवरती श्रद्धा असेल, जे देवाला मानत आहेत, त्यांनी हे मनोभावे केलं तर त्याचं फळ नक्कीच त्यांना मिळेल. तर अशा प्रकारे ज्याला जसं जमेल तसं तो त्याने केलं पाहिजे. याच्यामध्ये जबरदस्ती नाही आहे. कोण ज्याची इच्छा असेल त्यांनीच करा. आणि ज्या करत आहेत त्यांना तर ह्याच्यातलं माहितीच आहे की हे हे व्रत केल्याने त्याचे काय फळ मिळते ते. तर ही मी आता देवीपुढे एक छोट्याशा ह्याच्यामध्ये पाणी ठेवत आहे. नंतर मी त्याच्यावरती प्रसाद ठेवणार आहे. म्हणजे साखर काय जे असेल तुमच्याकडे गोडाचा नैवेद्य ठेवायचा आणि संध्याकाळी.